नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आले, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर शिपायापासून ते क्लर्कपर्यंत कोणाला किती पगार मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या देशात आठवा वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. सतरा जानेवारीला केंद्रातील सरकारने आठवा वेतन आयोगाला मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र अजून काही समिती स्थापन झालेली नाही, परंतु ही समिती कधी स्थापित होणार हा प्रश्न मोठा आहे. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आठवा वेतन आयोगात किती असेल याबाबत सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. बघा, केंद्रातील सरकारने नुकत्याच काही दिवसापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली. गेल्या काही वर्षी आठवा वेतन आयोगाची मोठी चर्चा सुरू होती. लोकसभा निवडणुकीच्या कालावधीत आणि त्यानंतर आठवा वेतन आयोगाबाबत सातत्याने चर्चा सुरू राहिली, पण सरकार सातत्याने आठवा वेतन आयोग स्थापनेचा कोणताच प्रस्ताव सरकारकडे विचाराधीन नसल्याचं सांगत राहिले. अखेर सरकारने सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील सरकारने आठवा वेतन आयोगाला मंजुरी दिली आणि सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असली तरी देखील अजून यासाठीच्या समितीची स्थापना झालेली नाही. यामुळे नव्या वेतन आयोगाची समिती कधी स्थापन होणार याबाबतचा मोठा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. कारण की समिती स्थापन झाल्यानंतर समिती सरकारला शिफारसी देणार आहे आणि याच आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी सरकारकडून स्वीकृत करून नंतर कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग बहाल केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू होणं अपेक्षित आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाअंतर्गत पगार दिला जात असून सध्याचा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सोळामध्ये लागू झाला आहे. आतापर्यंत वेतन आयोगाचा इतिहास पाहिला तर प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होतो. यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होईल असे सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांचं म्हणणं आहे. दरम्यान आज आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर शिपायापासून ते क्लर्कपर्यंत कोणाला किती पगार मिळणार याबाबतचा आढावा घेणार आहोत. नेमकं कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार? आता सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार हा फिटमेंट फॅक्टनुसार ठरतो. सातव्या वेतन आयोगाच्या फिटमेंट फॅक्टनुसार टू पॉईंट फाईव्ह सेवन इतके होते, ज्यामुळे लेवल एक कर्मचाऱ्यांचा पगार सात हजारावरून अठरा हजार रुपयापर्यंत पोहोचला होता. तथापि सध्या भत्त्यांसह एकूण पगार सुमारे छत्तीस हजार रुपये इतका येत होता. आठवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर किती असावा याबाबत सध्या चर्चा सुरू असल्याची माहिती घेण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे National Council of Joint Consonant Machineries आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून कर्मचाऱ्यांना कमीत कमी टू पॉईंट एट सिक्स इतका कमिटमेंट असावा अशा प्रकारची मागणी केली जात आहे. आता समजा जर fitment factor two point zero eight वर निश्चित झाला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून सदोतीस हजार चारशे चाळीस रुपयापर्यंत वाढू शकते. त्याचवेळी पेन्शन नऊ हजार रुपयावरून अठरा हजार सातशे वीस रुपयापर्यंत वाढू शकते. पण जर समजा fitment factor two point eight सिक्सवर गेला तर पगार एकशे शहाऐंशी टक्के वाढू शकतो. असे झाल्यास किमान वेतन एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये आणि पेन्शन पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये वाढणार असा अंदाज आहे. शिपायापासून कर्मचाऱ्यापर्यंत किती पगार असणार? आता आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर शिपाईपासून क्लर्कपर्यंत साऱ्या कर्मचाऱ्यांना अंदाजित पगार किती असेल तर fitment factor two point eight six इतका झाल्यास लेवल एकमधील कर्मचाऱ्यांचा पगार अठरा हजारावरून एकावन्न हजारापर्यंत जाईल. त्याचबरोबर तेहतीस हजार चारशे ऐंशी रुपयाची त्या पगारामध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर एखाद्या क्लर्कचं मूळ वेतन एकोणीस हजार नऊशे रुपयापासून छप्पन हजार नऊशे चौदा रुपये होईल आणि त्याच्यामध्ये सदतीस हजार रुपयांची वाढ होणार आहे. आणि कॉन्टिमेंट थ्रीनुसार कुशल कर्मचाऱ्यांचे वेतन एकवीस हजार रुपयावरून बासष्ट हजार रुपयापर्यंत जाणार आहे. त्याच्यामुळं नोकरदार मंडळींच्या पगारामध्ये चाळीस हजार तीनशे बासष्ट रुपयांची वाढ होणार आहे. आणि लेवल चारमधील ग्रेड डी सोनोग्राफर आणि कनिष्ठ लिपिक यांचे सध्याचे वेतन पंचवीस हजार पाचशे रुपयावरून बहात्तर हजार नऊशे तीस रुपयापर्यंत होणार आहे. त्याच्यामुळे याच्यावरून आपण एक अंदाज मांडू शकतो की शिपाई आणि क्लर्क यांच्या पगारामध्ये एवढा फरक पडतोय तर आपल्या पगारामध्ये किती पडेल हा अंदाज तुम्ही सुद्धा मांडू शकता. आठवा वेतन आयोगातून कोणत्या कर्मचाऱ्यांना, कोणत्या ग्रेडच्या कर्मचाऱ्यांना किती फायदा होणार आहे याचा अंदाजित अंदाजित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल, काही शंका असेल तर नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.